जिल्हा कृषी विभागाच्या माध्यमातून दरवर्षी उपकर योजना ही शेतकऱ्यांच्या हितासाठी राबवली जाते. त्याच्यामध्ये शेतकऱ्यासाठी जे उपकरण असेल, तो ट्रॅक्टर असेल किंवा ताडपत्री असेल किंवा फवारणीचे यंत्र असेल, हे आपल्या विभागाच्या मार्फत दिल्या जातात. काय संदेश?
दरवर्षी जसं तुम्ही आता म्हटलात तर जिल्हा उपकर योजना ही आहे आपली, जिल्हा परिषदच्या माध्यमातून आपण राबवत असतो. आता यावर्षी आपण काय केले, याच्यामध्ये काही नाविन्यपूर्ण उपक्रम आणलेले आहेत, जे वैयक्तिक शेतकऱ्यापेक्षा शेतकरी गट जे आहेत तर त्या शेतकरी गटाला त्याचे आपण लाभ देणार आहोत. याच्यामध्ये प्रामुख्याने आपण 3 योजना आणलेल्या आहेत. जसे आपण मागच्या वर्षी एक योजना राबवली होती सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना, तर यावर्षी सुद्धा ही अशी सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना आहे. आणि या योजनेच्या माध्यमातून आपण शेतकरी गटांना जे काही त्यांना दाल मिल असेल किंवा नमकीन मसाला असेल किंवा चटणी मशीन मेकिंग मशीन असेल, फरसाण मेकिंग मशीन असेल, खवा मेकिंग मशीन असेल, असे कोणत्याही पद्धतीचे जर कृषीशी निगडीत अन्न प्रक्रिया उद्योग त्यांना उभा करायचा असेल तर त्या पद्धतीनं आपण त्यांना अनुदान देणार आहोत. आणि हे गटाच्या माध्यमातून त्यांनी अर्ज यासाठी करायचे आहे. आणि यासाठी एकूण एका गटाला आपण 3 लाख रुपयाच्या मर्यादेत किंवा प्रोजेक्टच्या 75% एवढे आपण त्यांना अनुदान देणार आहोत.
त्याच्यामध्ये महिला बचत गटांना काय सांगतो, जसं स्वयंसेवक महिला बचत गटाकडून या
याच्यामध्ये शेतकरी उत्पादक कंपनी असू दे किंवा आत्म्यांतर्गत जे शेतकऱ्यांचे गट असतात ते असू देत किंवा महिलांचे बचत गट असू देत, हे सगळे याच्यामध्ये अर्ज करू शकतात. फक्त गटाच्या नावे आपलं पॅन कार्ड असलं पाहिजे, गटाच्या नावे त्याचं अकाउंट असलं, बँक अकाउंट असलं पाहिजे आणि मग गटाचे अध्यक्ष सचिवांचे आधार कार्ड, पॅन कार्ड, गटाचा एक ठराव की आम्ही या योजनेत भाग घेऊ इच्छितो आणि विहित मुदतीत अर्ज करायचा आहे. एवढ्या जर बेसिक गोष्टी त्यांनी जर केल्या आणि कोटेशन आपल्याला आणून दिलं तर या माध्यमातून आपण त्यांची निवड करणार आहोत. यासाठी आपण पूर्ण तालुक्यामधून आपल्या बजेट, मर्यादित बजेटच्या अनुषंगानं पूर्ण तालुक्यातून जवळपास 7 गटांना लाभ देणार आहोत आता नांदेड जिल्ह्यामधून. आणि जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहोत की एका तालुक्यातून एकच गटाला लाभ मिळावा आणि टोटल आपण 7 गटांना यामधून लाभ देणार आहोत आणि 7 पैकी 21 लाखाचं आपल्याकडे बजेट आहे यासाठी.
प्रक्रिया कसं असते, ऑनलाईन आहे का ऑफलाईन?
तालुका पंचायतीमध्ये जे आपले विस्तार अधिकारी असतात प्रत्येक तालुक्याने आहे, तर तिथं पंचायत समितीमध्ये लोकांनी अर्ज करायचा आहे आणि अर्जांच्या संख्येवरून आपण इथं जिल्हा स्तरावर त्यांची लॉटरी सर्वांच्या समोर काढणार आहोत.
कालावधी?
याचा कालावधी जवळपास 20 ऑगस्ट पर्यंत आहे आणि 20 ऑगस्टच्या पूर्वी तुम्ही अर्ज केले पाहिजेत. याच अनुषंगाने आपली किसान ड्रोन ही एक दुसरी योजना यावर्षी आपण नवीन घेतलेली आहे. याच्यासाठी सुद्धा बऱ्यापैकी क्रायटेरिया सगळे तेच आहेत, शेतकरी गटाच्याच नावाने हे लाभ मिळणार आहे आणि यामध्ये एका ड्रोनसाठी 4 लाख रुपयेपर्यंत सबसिडी मिळणार आहे. मग त्या ड्रोनच्या किमतीच्या 40% किंवा 4 लाख रुपये, म्हणजे समजा तो ड्रोन 10 लाख रुपयाचा असेल तर 4 लाख रुपये सबसिडी मिळणार आहे त्यासाठी. आणि यासाठी सुद्धा बाकीचे गटाचे क्रायटेरिया सेमच आहेत, फक्त त्या गटामध्ये एखादा BSc agri करणारा असावा. BSc agri graduate किंवा डिप्लोमा असेल तरी चालू शकतं. आणि त्याचं किसान ड्रोन चं प्रशिक्षकाचं जे हे आहे प्रशिक्षण हे झालं असलं पाहिजे, चालकाचं प्रशिक्षण झालं असलं पाहिजे. आणि त्यानंतर तिसरी एक योजना आपल्यामध्ये या आहे की जैविक प्रयोगशाळा, जैविक खते, जैविक कीटकनाशके प्रयोगशाळा, यामध्ये सुद्धा आपण जवळपास 11 गटांना लाभ देणार आहोत आणि एका गटाला आपण 1.5 लाख रुपयाच्या मर्यादेमध्ये किंवा प्रोजेक्ट कॉस्टच्या 75% या पद्धतीने आपण 11 गटांना त्यामधून लाभ देणार आहोत. आणि एक अत्याधुनिक प्रयोगशाळा जिथं अझोटोबॅक्टर, रायझोबियम, ट्रायकोडर्मा यासारखे जीवाणू जे आहेत शेतकऱ्यांना जे गरजेचे आहेत, तर असे जीवाणू त्या प्रयोगशाळेत स्वतः शेतकरी बनवू शकतील आणि इतर गावातील किंवा गटातील किंवा पूर्ण ते असं व्यावसायिक किंवा प्रोफेशनल स्वरूपामध्ये त्या पद्धतीने त्याची विक्री करू शकतील, असे आपण गटाला लाभ देणार आहोत.